कविता म्हणजे कविता म्हणजे कवीचं अंतःकरण दाखवणारी कवीच्या तळहातावरची रेघ. कविता म्हणजे कवीचं अंतःकरण दाखवणारी कवीच्या तळहातावरची रेघ. ही कवितेची रेघ असते, ही कवितेची रेघ असते. काहींची आखूड, काहींची तुटक, काहींची सलग, काहींची ठळक, काहींची वक्री, तर काहींची कृत्रिम, तर काहींची कृत्रिम ओढून ताणून करकटकाने ओढावी तशी. आणि काही काहींची तर आणि काही काहींची तर इतकी भाडोत्री की रेघ दाखवायलाही दुसऱ्यांचाच तळहात पुढे करावा अशी. पण बहुतेक वेळा पण बहुतेक वेळा हे कृत्रिम पण बहुतेक वेळा हे कृत्रिम किंवा हे उसनेच चमकतात आणि मूळ शब्दांचे हातखंडे कवी मात्र नशिबाने हातभुंडे होऊन उसवतात. बहुतेक वेळा हे कृत्रिम किंवा हे उसनेच चमकतात आणि मूळ शब्दांचे हातखंडे कवी मात्र नशिबाने हातभुंडे होऊन उसवतात. कारण यांची तळहातावरची अंतःकरण रेषा स्पष्ट असली कारण यांची तळहातावरची अंतःकरण रेषा स्पष्ट असली तरी भाग्यरेषा गायब असते आणि अंतःकरणाचं उसनं अवसान नक्कीच आणता येईल. पण भाग्य भाग्य भाड्याने मिळत नाही. असो असो पण माणसाबरोबर भाग्य निघून जातं. असो पण माणसाबरोबर भाग्य निघून जातं, खऱ्या कवितेची रेघ मात्र. माणसाबरोबर भाग्य निघून जातं, पण खऱ्या कवितेची रेघ मात्र भाग्यात असली तर एकदमच धारदार रेघ असते. कवी गेला तरी अंतरीचा ओरखडा म्हणून कायम मिरवते.